महोत्सव महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई द्वारा आयोजित हा भव्य दिव्य सोहळा आज संपन्न होतोय. आज तुम्ही शास्त्रीय गायन, वादन आणि नृत्य याचा आनंद घेणार आहात आणि उद्याच्या दिवशी संगीत नाटकाचा आनंद घेणार आहात. आणि अर्थातच या दोन्ही दिवसांमध्ये सगळीकडे सामावलेले आहेत माननीय जयमालाबाई. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ देत. यानंतर सादरीकरणासाठी मंचावर मी निमंत्रित करते आहे. तत्पूर्वी त्यांचा परिचय मी तुमच्या सगळ्यांच्या समोर करून देते आणि त्यांचा आपण सन्मानही लगेचच घेतो आहोत. अर्थातच पंडित नित्यानंद हळदीपूर बासरी वादन असणार आहे. यानंतर पंडितजींना मी मंचावर निमंत्रित करते. जान्हवी मॅमलाही मंचावर निमंत्रित करते आहे. पंडितजींचा परिचय मी करून देते. पंडितजींना विनंती करेन की बसण्यापूर्वी मी परिचय तुमचा देते आहे, कारण तुमचा सन्मान आपण करतो आहोत. जिनके नाम में ही नित्य आनंद है, जिनके नाम में ही नित्य आनंद है, रसिक श्रोताओं को जो अपने आविष्कार से कराते हैं आनंद, वो है पंडित नित्यानंद हळदीपूर. पंडित नित्यानंद हळदीपूर मुंबईचे हिंदुस्थानी शास्त्रीय बासरी वादक आणि संगीत गुरु आहेत. मैहर घराण्याची परंपरा चालवतात. त्यांना ध्रुपद शैलीच्या अलापसाठी विशेषतः ओळखले जाते. अन्नपूर्णादेवी यांच्याकडून शास्त्रोक्त संगीताचे शिक्षण त्यांनी घेतले, परंतु प्राथमिक शास्त्रीय संगीताचे शिक्षण आपले पिता निरंजन हळदीपूर आणि पंडित पन्नालाल घोष यांच्याकडून घेतले. सोनिया मैहर घराण्याची त्यांची विशुद्ध परंपराचं ते पालन करतात. अलाप, जोड आणि झाला यांच्या माध्यमाने ध्यानमग्न वादनासाठी खास सर्व परिचित आहेत. ऑल इंडिया आणि दूरदर्शनमध्ये शीर्ष श्रेणी प्राप्त कलाकार म्हणून राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये सादरीकरण केलेलं आहे. दोनशे दोन हजार दहाच्या संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित आहेत. जम्मू काश्मीरचा मानाचा सामापा विस्टा पुरस्कार हा राष्ट्रीय पुरस्कार, कर्नाटक सरकारचा दोन हजार बावीस तेवीसचा चौंडा राष्ट्रीय प्रशस्ती पुरस्कार, मल्लिकार्जुन मनसूर पुरस्कार, कर्नाटक तानसेन सन्मान, मध्य प्रदेश सरकारचा स्वरसाधना स्वररत्न सन्मान, सहारा इंटरनॅशनलचा जीवन गौरव, ओडिसा अकादमीचा भारत गौरव, अमूल्य जोशी फाउंडेशनचा वेणू रत्न पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांवर नाव कोरणारे पंडित नित्यानंद हळदीपूर यांना सन्मानित करण्याची विनंती मी जान्हवी मॅमना करेन. कृपया त्यांनी पंडितजींना सन्मानित करायचं. त्यांच्याविषयी मी म्हणेन की जब जब इन्होंने अधरों पर कान्हा की बांसुरी है धरी, जब जब इन्होंने अधरों पर कान्हा की बांसुरी है धरी, मंत्रमुग्ध होकर रह गई दुनिया सारी, मंत्रमुग्ध होकर रह गई दुनिया सारी. पंडितजींचा सन्मान करतायत सांस्कृतिक कार्य विभागाच्या पुण्याच्या अधीक्षिका माननीय जान्हवी जानकर मॅम. त्यांना आज साथ संगत करतायत तबल्यावर अंशुल प्रताप सिंग. त्यांनाही मी पुढे येऊन सन्मान स्वीकारण्याची विनंती करेन. मॅमला विनंती करेन की अंशुलजींना सन्मानित करायचे. आणि तानपुऱ्यावर आहेत अमित चौधरी.
अंशुल प्रताप सिंग तबलावर साथ करतायत पंडितजींना आणि तानपुरा साथ आहे अमित चौधरी. अमितजींना सन्मानित करण्याची विनंती मी जान्हवी मॅम करेन. एकदा जोरदार टाळ्याचा कडकडाट व्हायला हवा सांस्कृतिक कार्य विभागासाठी. सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्यासाठी, त्यासोबतच माननीय संचालक श्रीराम पांडे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. धन्यवाद. यानंतर माझ्या शब्दांना अल्पविराम, सूत्र माननीय पंडितजींकडे. आनंद घेणार आहोत आता श्रीकृष्णाच्या बासरीचा माननीय पंडितजींकडनं. जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे. आज रसिक प्रेक्षकांमध्ये सुद्धा दिग्गज मान्यवर आहेत. साहित्यिक श्याम भुरके सर समोर आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.